मला असं वाटतं की तुम्ही लोकांनी याच्यामध्ये अधिक हात लावू शकाल.
Plug in.
Big FM 9 मध्ये जुने गाणं लावता म्हणून.
हो, तुम्ही लावता, बरं. कारण आता मी रेडिओ ऐकायला गाडीमध्ये जास्त नसतेच <laughs> आणि घरामध्ये पण तुम्ही
गौरव.
हो.
जितू राजोड मारायला.
आभार. सगळेच लावतात. आपण एकदा रेडिओ फ्रेटर्निटीसाठी टाळ्या वाजवूया.
पहिल्यांदा तुम्ही सगळे चुकता आहात. आशाताईंची गाणी कधी जुनी होऊ शकत नाहीत.
आशा कधी जुनी होऊ शकत नाही, खरंच आहे. मी जरी गेले तरी आशा, होप तुमच्या आयुष्यात हमेशा राहते. आयुष्य आशेवर चाललेलं असतं, काय होणार ह्याच्यावरच आपण जगत असतो. माझ्या आईनं माझं नाव बरोबर ठेवलं होतं, आशा. मी आशेवर जगते नेहमी, आशेवर जगते आणि जगत आलेले आहे आणि माझी सगळी आशा पूर्ण झालेली आहे. हे मला सांगावंसं वाटतं की सगळं माझं पूर्ण झाली आशा, तशी तुमची पण हो, ही माझ्याकडे देवाकडे मी प्रार्थना करते की तुम्ही लोक सगळे सुखी राहा. तुमच्या सगळ्या सगळ्या तुमच्या ज्या भावना असतील त्या तुमच्या पूर्ण होत. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार, धन्यवाद. मान्यवरांचे आभार, आशाताईंचे आभार, माननीय मुख्यमंत्री साहेब आभार, मंत्रीजी यांचेही आभार. आणि आशाताईंनी जे काही रेडिओबद्दल आठवणी सांगितल्या आहेत त्या आठवणी आपण हा आठवणींचा वारसा असाच पुढे ठेवूया. आभार. अजून कार्यक्रम आहे तर निवेदन जागेवरच राहा, कारण हा सेट ऑफ अवॉर्ड्स होता, यानंतरही पुढे कार्यक्रम आहे. महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आशा रेडिओ पुरस्कार 2025 मध्ये पुढचा कार्यक्रम तुमच्या समोर थोड्याच वेळात सादर करण्यात येत आहे. अभंगवाणीचा हा कार्यक्रम आहे पुढचा, जो थोड्याच वेळात आपल्या समोर सादर करण्यात येणार आहे.
काही क्षणांपूर्वी नॉस्टॅल्जिक मोमेंट्स आपण अनुभवलेत महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि आशा रेडिओ पुरस्कार 2025 मध्ये. ही जी सुरुवात आहे.
अरे वाह माँ, आज जीरा पूरी है. आ रही है ना खुशबू.
इंडिपेंडेंट सोयाबीन ऑयल, जो रखे खाने में खाने का स्वाद. 30.